काय झालं, जवळजवळ अकरा ते साडे अकरा वाजता विरारमध्ये पैसे वाटप केल्याचा आरोप बहुजन विकास आघाडीकडून करण्यात आलाय. विरार पूर्वेला असणाऱ्या विवांत हॉटेलमध्ये आले होते आणि त्यावेळी भाजपचे उमेदवार राजन नाईक आणि भाजपचे काही पदाधिकारी हॉटेलमध्ये आले, त्यांच्यामध्ये बैठक सुरू होती आणि त्यावेळी बहुजन विकास आघाडीचे काही कार्यकर्ते हॉटेलमध्ये आले आणि या ठिकाणी पैसे वाटप सुरू असल्याचा आरोप बवियाच्या कार्यकर्त्यांनी केल्याचं सुद्धा दिसलं. विवांत हॉटेलमध्ये विद्यमान आमदार क्षितिज ठाकूर सुद्धा उपस्थित असल्याची माहिती समोर आली आणि यावेळी vinod tawade आणि क्षितिज ठाकूर यांच्यामध्ये बाचाबाची झाल्याचं सुद्धा आपण माध्यमांमधून पाहिलं, व्हिडिओ सुद्धा समोर आले आपण पाहिले. तसंच vinod tawade पाच कोटी रुपये घेऊन आले होते आणि त्यांच्यासोबत डायऱ्या सुद्धा होत्या असा दावा क्षितिज ठाकूर अजूनही करतायत. त्यांनी त्या डायरीमध्ये काय होतं ते सुद्धा दाखवलं. vinod tawade यांच्याकडे डायऱ्या सापडल्या आणि त्यामध्ये पंधरा कोटींची नोंद असल्याचा क्षितिज ठाकूर यांनी मोठा आरोप केल्याचंही आपण पाहिलं. ही घटना घडली. या सदर घटनेनंतर विरोधक चांगलेच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळालं. विविध स्तरातून प्रतिक्रिया उमटू लागल्या. ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी सुद्धा एक्सपोज केली. भाजपचा खेळ खल्लास अशा आशयाची एक्सपोज संजय राऊत यांनी केल्याचं पाहायला मिळालं आणि टीका सुद्धा संजय राऊतांनी केल्याचं पाहायला मिळालं. आचारसंहितेचा भंग केल्यामुळे हितेंद्र ठाकूर यांच्यावर गुन्हा दाखल करा अशी मागणी सगळ्या स्तरातून उमटतेय. मात्र हितेंद्र ठाकूर यांनी जे आरोप केलेले आहेत ते vinod tawade यांनी फेटाळून लावलेले आहेत. मात्र डायऱ्यांमधलं काय, अजूनही साडेतीन तासांनंतर पोलिसांकडून किंवा निवडणूक आयोगाकडून कोणतीही स्पष्ट प्रतिक्रिया माध्यमांसमोर आलेली नाही. दुसरीकडे ज्या पाच कोटींचा उल्लेख केला गेला त्या पाच कोटींचाही कुठेही उल्लेख पोलिसांनी किंवा निवडणूक अधिकाऱ्यांनी केल्याचा समोर आलेलं नाहीये. नुकतीच आता पत्रकार परिषद होती हितेंद्र ठाकूर आणि विनोद तावडेंमध्ये, त्यामध्ये आता त्यांची नेमकी भूमिका काय आहे ते सुद्धा स्पष्ट होईल. त्या पत्रकार परिषदेमध्ये ते काय भूमिका घेतात हे सुद्धा समोर येईल. बरं, निवडणूक आयोगानं vinod tawade यांची गाडी सुद्धा तपासली. vinod tawade यांच्यावर पैसे वाटल्याचा आरोप झाला आणि त्यानंतर निवडणूक आयोगानं vinod tawade यांची गाडी तपासल्याची प्राथमिक माहिती समोर आली आणि ठाकूरांचे कार्यकर्ते गाडी तपासण्यासाठी मागतात. मात्र आयोगाच्या टीमनं गाडी तपासल्यानंतर कार्यकर्त्यांनी काही गैरप्रकार तर केला तर काय असं तावडेंच्या टीमचं म्हणणं होतं. हे सध्याचे थेट लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. ज्या डायऱ्या विनोद तावडेंकडे सापडल्या त्या डायरीमध्ये काही हिशोब केलेले दिसतात, काही उमेदवारांची नावं, काही लोकांची नावं दिसतायत असा आरोप सुद्धा करण्यात येतोय. हितेंद्र ठाकूर यांनी हे उघड उघड आरोप केलेले आहेत आणि आचारसंहितेच्या सूचना देण्यासाठी आम्ही बैठक बोलावली होती, आम्ही मीटिंग घेतली होती असं वक्तव्य स्वतः हितेंद्र ठाकूर यांनी केलेलं आहे. सत्तेतली व्यक्ती, भाजपचे राष्ट्रीय राष्ट्रीय सरचिटणीस आणि इतकं मोठं पद असताना त्यांनी असे पैसे कसे वाटले अशा प्रतिक्रिया विरोधकांकडून उमटतायत. मात्र हे सगळे आरोप भाजपच्या नेत्यांनी फेटाळून लावल्याचं दिसतंय. मात्र विरोधक त्यावर चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. यावर पोलिसांकडून काय प्रतिक्रिया येते, निवडणूक अधिकारी काय भूमिका घेतात ते सुद्धा पाहणं तपा ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. तपास होतील, त्या तपासामध्ये आणखी काय उघड होतं हे सुद्धा कळेल. ही दोन दृश्य सध्या आपण पाहतोय. डायरी जी मिळाली vinod tawade यांच्याकडे, त्या डायरीमध्ये जे काही ट्रान्झॅक्शन आहेत, जे काही हिशोब लिहिलेले आहेत, ते सगळे हिशोब डायरीमध्ये दाखवताना हितेंद्र ठाकूर आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहेत. आणि दुसरीकडे पैशांनी भरलेली बॅग हॉटेलच्या एका रूममध्ये आहे असं सुद्धा अशी सुद्धा माहिती समोर येते. निवडणूक अधिकारी आपल्याला दिसतात आणि त्यांच्या हातामध्ये जी बॅग आहे त्या बॅगमध्ये काही पाचशेच्या नोटा आहेत. पाचशेच्या नोटांचे बंडल आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय. मात्र हे पैसे कशासाठी आणले होते आणि डायरीमध्ये नेमकं काय आहे हे अद्याप अस्पष्ट आहे. याचा खुलासा अजूनही झालेला नाही. या संदर्भात हितेंद्र ठाकूर यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे, बविआचे जे अध्यक्ष आहेत. मात्र यानंतर सुद्धा हितेंद्र ठाकूर जेव्हा हॉटेलमध्ये पोहोचत होते तेव्हा विनोद तावडेने त्याला पंचवीस फोन केले आणि विनवणी केली की हे सगळं थांबवा, हे सगळं बास करा, उद्या मतदान आहे, अशी विनवणी करून पंचवीस फोन केल्याचा दावा सुद्धा हितेंद्र ठाकूर यांनी केलाय. विनोद तावडेंनी त्यांना पंचवीस फोन केले असं स्वतः हितेंद्र ठाकूर यांनी म्हटलेलं आहे. माझे इन्कमिंग फोन तपासा, सगळे पुरावे माझ्याकडे आहेत असं वक्तव्य सुद्धा स्वतः हितेंद्र ठाकूर यांनी केलंय. बविआचे कार्यकर्ते आपण पाहू शकतोय हॉटेलच्या बाहेर. आणि या सगळ्या घटनेवर हितेंद्र ठाकूर नेमकं काय म्हणालेले आहेत आपण ते पुन्हा एकदा हायलाइट करून आपल्या प्रेक्षकांना सांगूया. पाच कोटी रुपये घेऊन vinod tawade आले होते, तसंच दोन डायऱ्या सुद्धा त्यांच्याकडे सापडल्यात आणि यामध्ये पैशांचं वाटप कसं केलं याची माहिती होती आणि याबाबत सदर ठिकाणी पोलीस सुद्धा पोहोचले असल्याची माहिती समोर आली. आम्ही तक्रार केली आहे, परंतु पुढे काय होणार या तक्रारीचा माहित आहे, यांचं सरकार आहे असं हितेंद्र ठाकूर यांनी म्हटलंय. आणि त्याचप्रमाणे मला vinod tawade सारखे फोन करतायत, मला सोडवा, माझी चूक झाली, मला सोडवा अशी विनंती सुद्धा vinod tawade करत होते असं सुद्धा असं सुद्धा हितेंद्र ठाकूर म्हणालेले आहेत. ही दोन दृश्य आपण सध्या पाहतोय हॉटेलच्या बाहेरची. विवांत हॉटेलच्या बाहेरून पोलिसांचा तगडा बंदोबस्त. हितेंद्र ठाकूर स्वतः तिथे आहेत, त्यांचे कार्यकर्ते बविआचे आणि भाजपचे सुद्धा कार्यकर्ते आहेत. आणि दुसरीकडे विनोद तावडेंकडे ज्या डायऱ्या सापडल्या त्या डायऱ्यांमध्ये काही मजकूर लिहिलेला आहे, काही लोकांची नावं आहेत, काही हिशोब सुद्धा आहेत. आपण जर दृश्यांमध्ये पाहू शकतोय जी नावं दिसतात त्यांच्यासमोर एक रक्कम लिहिलेली आहे, तीनशे रुपये चारशे अशी रक्कम लिहिलेली आहे. नावं नेमकी कोणाची आहे त्याचा खुलासा अद्यापपर्यंत आलेला नाही. मात्र हा सगळा प्रकार घडल्यानंतर स्वतः हितेंद्र ठाकूर यांनी प्रतिक्रिया दिली आहे, स्वतः vinod tawade यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिल्याचं पाहायला मिळालं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तावडेंनी पाच कोटी जे आणले त्याची टिप स्वतः भाजपच्या नेत्यांनी दिली असा दावा हितेंद्र ठाकूर यांनी माध्यमांशी बोलताना केलेला आहे. आणि त्यामुळे आता राजकीय समीकरणं कशी बनता कशी वळण घेतात आणि यानंतर राजकीय वर्तुळात नेमका काय चर्चा होतात, उद्यावर मतदान येऊन ठेपलेलं आहे, राजकीय रंग नेमके कसे बदलतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
प्रचार संपला आणि त्यानंतर रातोरात ही घटना समोर येते, त्यामुळे पडसाद कसे उमटतात त्यावर सुद्धा आपलं लक्ष असेल. या घटनेचे सगळे अपडेट्स तंतोतंत pudhari news तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहे आणि ही सध्याची एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय Pudhari Newsवर. सगळे जे काही अपडेट्स आहेत ताजे ते तुम्ही Pudhari Newsवर पाहू शकताय. आणि या प्रकरणावर राऊतांनी सुद्धा खेळ कला खल्लास अशा आशयाची प्रतिक्रिया दिली. अनेक सत्ताधाऱ्यांच्या, अनेक विरोधकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मात्र जे कोणते आरोप बविआने केलेले आहेत, बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केलेले आहेत, ते सगळे आरोप फेटाळण्यात आलेले आहेत भाजपच्या नेत्यांकडून. मात्र उद्या निवडणुकांच्या तोंडावर विरोधक चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळतात. आता या डायरीमध्ये नेमकं काय आहे, कोणाची नावं आहेत, त्यांच्यासमोर ही रक्कम का लिहिली गेली आहे, कोणत्या उमेदवारांची नावं आहेत, कोणत्या लोकांची नावं आहेत, ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कोणताही खुलासा पोलिसांकडून अद्यापही त्याची स्पष्टता आलेली नाही. निवडणूक अधिकाऱ्यांकडून अजून तपास सुरू आहे. जेव्हा हा प्रकार उघडकीस आला तेव्हा हितेंद्र ठाकूर यांनी एक दावा केला की जोपर्यंत vinod tawde यांच्यावर काही भूमिका घेत नाहीत पोलीस तोपर्यंत त्यांना हॉटेलमधून बाहेर पडू देणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. आणि हॉटेलच्या बाहेरून हा पोलिसांचा तगडा बंदोबस्त आपल्याला दिसतोय. दुसरीकडे आपण पाहिलं तर ती डायरी, त्या डायरीचं नेमकं काय स्पष्टीकरण आहे ते सुद्धा अजून आपल्याला याचे सगळे अपडेट्स तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत राहू. विनोद तावडेंवर कोट्यावधी रुपयांचा वाटप केला असा आरोप सकाळी करण्यात आला. सकाळी अकरा साडे अकरा ते अकरा वाजल्यापासून हे प्रकरण जे सुरू झालं, नालासोपारामधलं हे प्रकरण, आणि त्यामुळे प्रचंड गोंधळ उडाल्याचा पाहायला मिळालं. त्या डायरीमध्ये नेमकं काय आहे असे प्रश्न उद्भवत होते. मात्र त्या डायरीमध्ये अनेक नेत्यांची, अनेक लोकांची नावं आहेत आणि त्यामध्ये त्याच्या बाजूला नेत्यांच्या डायरी ज्या जी नावं लिहिली आहेत त्यांच्या नावांच्या बाजूला काही रक्कम सुद्धा लिहिल्याचं पाहायला मिळतंय. तिथपासून नालासोपाराच्या ज्या हॉटेलमध्ये हा गोंधळ सुरू झाला, अजूनही परिस्थिती तशीच आहे असं दिसतंय. आणि या प्रकरणावर uddhav thackeray यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया.
तुळजाभवानीच्या दर्शनाला येताना देखील माझी बॅग तपासली गेली, तर बॅगेमध्ये तर काय सापडलं नाही. विनोद तावडेंच्या बॅगेत पैसे सापडले आता तुमच्याकडनं कळलं. तसंच काल अनिल देशमुखांवरती जो हल्ला झाला, हे दगड तपासण्याचं काम कोणी करायचं होतं? म्हणूनच मी आई तुळजाभवानीला साकडं घातलंय की ही सगळी भ्रष्ट आणि दहशतवादी राजवट एकदा या राज्यातून खतम करून टाक.
तुळजाभवानीच्या दर्शनासाठी उद्धव ठाकरे गेले होते आणि त्यावेळची त्यांचीही आपण प्रतिक्रिया पाहिली. आपण जर पाहिलं, महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकांसाठी उद्या मतदान पार पडतंय आणि त्यातच आता नालासोपाऱ्यामध्ये मोठा राडा झाल्याची घटना घडली. भाजपचे नेते vinod tawde यांच्यावर पैसे वाटप केल्याचा आरोप आहे. भाजपचे नेते हे vinod tawde आहेत आणि राष्ट्रीय सरचिटणीस भाजपचे आहेत, त्यांच्याकडूनच पैसे वाटप केल्याचा मोठा आरोप सध्या करण्यात आलेला आहे आणि यामुळे बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी विनोद तावडेंना घेरल्याचंही दिसलं. विनोद तावडे यांच्यासह भाजपचे नालासोपारा मतदारसंघाचे जे उमेदवार आहेत राजन नाईक यांना विवांता हॉटेलमध्ये घेरल्याची माहिती आणि त्यामुळे सध्या भाजप आणि बहुजन विकास आघाडी या दोनही गटात अजूनही तुफान राडा झाल्याचं पाहायला मिळत आहे. आता या प्रकरणी विनोद तावडेंची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे आणि विनोद तावडे यांनी प्रकरणानंतर काही माध्यमांशी सुद्धा संवाद साधल्याचं आपण पाहिलं. त्यावेळी या प्रकरणी पोलिसांनी चौकशी करावी, सीसीटीव्ही फुटेजेस चेक करावे आणि खरा खोटा नक्कीच समोर येईल असं सुद्धा वक्तव्य स्वतः माध्यमांशी बोलताना विनोद तावडे यांनी केल्याचं आपल्याला दिसलं. बरं, विनोद तावडे नेमकं काय म्हणाले आपण पाहतोय. पोलिसांनी चौकशी करावी, सीसीटीव्ही सीसीटीव्ही फुटेजेस चेक करावे, मी चाळीस वर्षांपासून राजकारणात आहे, विनोद तावडेंनी स्वतः माध्यमांशी बोलताना हे म्हटलेलं आहे आणि जरी चौकशी झाली तरी काही हरकत नाही. आप्पा हितेंद्र ठाकूर हे इथे आले आणि पैसे वाटप होत असेल तर निवडणूक आयोग चौकशी करेल, सीसीटीव्ही फुटेजेस आहेत ते सुद्धा तपासा असं सुद्धा विनोद तावडे यांनी स्वतः म्हटलेलं आहे. निवडणुकीच्या कामासंदर्भातली माहिती देण्यासाठीची बैठक आयोजित करण्यात आली होती असा दावा सुद्धा अजूनही विनोद तावडे करतायत. आणि ही विवांता हॉटेल बाहेरची लाईव्ह दृश्य आहेत. पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे.